काय सत्यम, आज लयच रागात आहे.
हा, लयच रागात आहे. बंदूकला जरा नेतो होता आज बारामतीला.
हा.
पण ते जरा नको म्हणलं, उद्याचा अड्डा आहे.
हा हा.
सातारलाच आहे उद्या अड्डा.
जाऊया की सोबत मग.
7 वाजता या सगळी आवरून. आज
अरे
चालतंय की.
कुठे चाललाय आवरून पण?
हे
अरे नाही, काय फिरत फिरत बंदूकलाच भेटाय आलतो.
हो, बंदूकला जरा म्हणलं वैरण बिरण टाकावी जरा.
हा. हा, गेलो असतो जवळ, पण आता लयच रागात दिसतोय.
संजय आज आज आलाच होता आवरून, पण म्हणलं चला आता वैरण बिरण काढायचे.
ते काय मोठी माणसं बाबा ते.
कधी नवा
झालं
आहे का नाही?
भेटते ती.
हा मग.
गरिबांची चेष्टा करा.
नाही,
हा, ते कधी
हा, आता आता
गोट्यातलं काम बिम झालं त्याचं, पण म्हणलं चल.
कधी अमेरिकेला तर कधी दुबईला, हे असं त्यांच्या टांगा अशा नाही का मोकळ्या येतील.
तुम्ही कुठे चाललाय आज आवरून?
मोकळ्या.
भारताची माझ्या आहे.
आम्ही असं चालतो फिरत, दुकानात आलतो, तू दिसला रोड ना आता, म्हणलं जावा बंदूकला पण बघून, पण लयच रागात दिसतोय, म्हणलं आता नको जवळ जायला त्याच्या.
हा लय लय रागात आहे आज.
ते तुला ऐका ना, आम्हाला कधी ऐकायचं जवळ गेल्यावर.
वैरण, अरे वैरण टाका गेलं तरी अंगावर येते. मी म्हणलं याला आज काय झालं.
हा,
बाकी
काय ना तुझ्याकडेच बघ.
ते खेकड्याचं पण काम होतं अरे जरा म्हणलं
हा, तरीच म्हणलं इकडं का लावलाय ती सकडं आज.
हे वांगण करायचे.
वांगण करायचं जरा.
हा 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 हा, तोंडाला पण करून घे थोडस.
हो घेतो की, म्हणजे उद्या आपल्याला फिराय वांगण लाव.
<laughs>
बाकी
अरे मग जाणार होता, तिचं काय झालं?
काय नाही.
जायचं होतं पण जरा लेट झालं आणि ती जरा वायदी पुढची आली नाही, त्यामुळे मला राहून द्या उद्या.
हा, ते कोण होता आता गेलेला? तू ओळख दिली ती?
ते आहे आपलंच आहे, गावातलं आहे, नवीन आलं.
नवीन आलाय गावात? हा हा हा.
बाकी काय म्हणतो विशेष?
काय नाही, निवांत बघ.
दौरा कुठे असे इस्त्री बिस्त्रीचे कपडे टाकाटक तुझं पण चाललाय लागा.
हा, दुकानात आलतो, दुकानात आलतो.
दुकानात काय कोण आहे दुकानात?
अरे ही दोघं कट्ट्यावर बसलेली भेटली
अरे
दुकानात दुकानात
तिथं, म्हणून तिथनं उचलले ती दोघं. म्हणलं एकट्याला ते बोर पण होतं, ऊन बिन लय, म्हणून म्हणलं चला सोबत.
ए मार खायला लावून बर का
संध्याकाळी उद्या लवकर बघते, कारण बंदूकला आंघोळ बिंघोळ घालायचं जरा.
हा, वंगण जास्त असलं तर.
सूर्याला लावतो.
हा,
हा.
सूर्याला.
नाही तशी काही गरज नाही एवढी बरं का, थोडंसं लागेल आपलं, आहे का नाही?
हा, आणि ह्याच्या लय नादी लागू नका, मार खायला लावून.
हम्म.
दुकानाला म्हणून फिरवून आणतय आणि त्याची कामं ती करतय, बघायला जातय कोणाला काय करतय.
हा
अरला का म्हणजे आम्ही ओळखत नाही का ह्याला?
हे कुठं कामात धंद्याला आहे?
हा
हा मग ही पण कामापुरती धरणारी माणसं आहे.
हो कळलं ना?
आता गेलं तर चालेल मग आता.
अरे म्हणजे कामापुरती धरणारी माणसं आहे, कामाला म्हणजे नाही का सोबत राहून असावं, आहे का नाही?
ए तिकडे गावाला चालला असेल तरी आता कासरा जरा कासरा कमी पडला
नाही, मी आता कुठं नाही चाललो बघ, निवांत आहे आता, गाडी नाही घरात.
का? अरे तुला की एक फोन फिरवलं तर 10 गाड्या तुझ्यासाठी, आणि गाडी नाही घरात.
केली आहे चेष्टा, केली आहे चेष्टा.
चेष्टा कुठे असं चालत चालत गेला तर गाड्या थांबतात,
असं रे बाबा, हाय तुमच्या बरं आता
हा
वाटतं नको भाऊ कुठे चाललो
मोठी माणसं आहे तुमच्या बरं, आमची तुम्ही टिंगल उडवणार.
ए बाबा मी जाऊ का रे?
नको नको वैरण काढायची.
याला काही 17 वेळा एकच म्हणतंय.
अरे ते आता आले जातील 5 मिनिटं. त्या बंदूकला वैरण घालायचे लागायला, जाऊ का जाऊ का काय लावले वैरण काढायचे, आत्ताच हात काढायचे.
हा, ह्याला का नाव बिव केलाय काय तू?
नाही नाही ती सोबत
आला का मित्रासाठी काय लाका याला कळतच नाही.
तू धार काढायला आला नेतो सोबत तेव्हा चालतं का? दर किटले आता ते ते
ते ते मित्र आहे,
अर्ध गायब करतो ती गोष्ट
मग येऊ
प्रेम, मित्रा
वेगळी.
कोण आहे?
मित्राचं प्रेम.
यो काय आम्ही काय ठेवलाय वेग झाला.
काय हा
अरे म्हणजे
काय लागा नीट बोल
तुमचं पण मित्रा मित्रा प्रेम काय? हा ते आजकाल
अरे
हा बंदूक.
चालतंय आता जास्त बरं का.
ह्याला बघूनच ते तापत असेल.
ते आजकाल व्हिडिओ व्हिडिओ पण जास्त येतात आता, चालतंय तसलं जास्त.
नाही नाही, त्याच्या आसूड पडला होता त्या दिवशी,
तरी
हम दो शेर.
त्यामुळे.
डावटा आलता मला तुला बघितल्या बघितल्या.
ए बाबा मी जातोच रे, लयच घालवायला लागल्यात आमचं.
नाही नाही, नको नको, थांब.
नाही राखा.
बरं या की जाऊ आता, उद्या भेटू लवकर, फक्त आवरून या.
हा चालतंय. रात्री की हॉटेलवर
नाही उद्या बाबा जायची, परत रात्री उशीर झाला.
नाही ये, एक 10 मिनिटं बसू ये आणि जा मग तिथनं.
अरे लगेच येऊन जा.
चालतंय, बघू.
कोणाला आणायची सोबत गरज नाही, एकटा आला तरी चिकार आहे.
बरोबर. उद्या छकडा बिकडा उचलायला या, नाही तर मग IT यायला फक्त गाडीत बसायला.
हा मग का कामाला ठेवलंय आम्हाला तू?
नाही नाही, कामाला नाही, उद्या देतो तिथं नाश्ता पाणी.
हा मग असं म्हण, मैत्री खातीर ये म्हण.
अरे येतो नाही काय,
हा आता म्हणला बारामतीला आहे.
सातारला जायचे उद्या अड्डा आठवलं, बंदूकला घेऊन जायचे. बारामती चाललंय.
हा
दादा अड्डे बघायला चालला, चिल सांगतोय नटून. अरे तिथं नटून टटून नसतं जायचं, काय त्या कपड्यात जायचं सांगायला.
हा गुलाल आणि अक्का लाल होते.
मला डाऊट यायला लागलाय बरं का. वैरण तर काय दिसना झाली तिथं म्हणून म्हणलं रे.
ए बाबा, ए मी जातो रे बाबा. अरे काय ह्याला हकल रे पहिल्यांदा इथनं हकल.
रात्री हॉटेलवर थांबतो मग.
हो येतो येतो.
हा हा हा
फोन कर.
हो हो.
ए जा जा,
ए जा, ए घेऊन जा किर्ताला.
कशाला आलंय बिनकामा, जा रे.
जा.
आम्ही बिन कामाचं, तुला कामाला धंद्याला लागला आहेस.